मला पण दिवाळीचा फराळ खाऊन कंटाळा आला आहे आणि तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ आहे बघा. अगदी झटपट असा तयार होणारा हा सकाळचा नाश्ता अगदी पटापट करू शकता घरच्या साहित्यामध्ये आणि कुठलेही कोणतंही काही तुम्हाला घ्यायची वगैरे गरज नाही. खायला जितकं पौष्टिक आहे ना तितकंच चविष्टसुद्धा आहे आणि महत्त्वाचं म्हणजे पटकन हा पदार्थ बनवता येतो, झटकन असा होतो. काही याला मसाले वगैरे इकडे तिकडे असं काहीच आपल्याला करायची गरज पडत नाही. सर्वात आधी आपण इथे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि आपण ज्वारीच्या पिठापासूनच हे थालीपीठं बनवणार आहोत. आता तुमच्याकडे एक वाटी असेल किंवा एक कप असेल, कसं तुम्ही तुमच्या याने एक घ्यायचं आहे. जर तुमच्या घरी जास्त माणसं असतील तर तुम्ही थोडंसं पिठाचा वापर इथे जास्त करू शकता. आता मी एक कपाने एक कप आणि वरतून थोडेसे असे पीठ मी इथे घेतलेलं आहे. जर तुम्हाला थोडेसे जास्तीचे थालीपीठं बनवायचे असतील ना तर तुम्ही इथे बनवू शकता. आता थोडंसं बेसन मिक्स करायचं आहे. बेसनाने अगदी इतकी चव छान येते ना, मस्त अशी चव येते आणि इथे तुम्ही झटपट झटपट असं करू शकता. आता हे सर्व पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. चाळून घेतल्याने काय होतं, जे आतून चोथा वगैरे असतो ना ते निघत असतो आणि मग आपल्याला आपले पराठ्याचं जे पीठ आहे ना ते व्यवस्थित असं भेटतं. त्याच्यामुळे हे चाळून घेणं खूप महत्त्वाचं आहे. बघू शकता अशा पद्धतीचं हे त्याच्यामध्ये कण असतात. आता ह्याच्यामध्ये आपल्याला लाल तिखट घालायचं आहे, हळद घालायची आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं. हे मिक्स करून घ्यायचं. याला बघा अगदी सोपं आहे, पटकन असं होणारा हा नाश्ता आहे. आणि दिवाळीमध्ये आपल्याला फराळ खाऊन खाऊन कंटाळा आला आहे तर आज तुम्ही हे नक्की ट्राय करा, सगळ्यांनाच आवडेल आणि मस्तच चव येते. आता इथे बघा हिरवी मिरची घेतलेली आहे, लसूणच्या थोड्या जास्त पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि ह्याच्यामध्ये अख्खं धनं घालायचं आहे. धन्याने ना फ्लेवर खूप छान येतो, खूप छान चव येते. थोडंसं ओवा घालायचं आणि जिरे घालायचे. ओवा आणि जिरे याच्यामध्ये पाणी वगैरे अजिबात न टाकता ह्याला असंच फिरवून घ्यायचं मिक्सरला आणि हे वाटण छानच होतं आणि चरबट अरबटच हे वाटण आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. जास्ती पण चरबट अरबट घालायचं नाही आहे, असं करायचं. आता याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आपल्याला आणि परत एकदा मस्त फिरवून घ्यायचं मिक्सरला. छान असं वाटण होतं आणि कलरसुद्धा ह्याला एकदम मस्त असं येतो. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीचं हे वाटण तयार आहे. खाताना चवीला पराठा इतका छान लागतो ना, तुम्ही दहीबरोबर, सॉसबरोबर किंवा असाच कोरडासुद्धा हा पराठा खाऊ शकता. तर इथे घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये आहेत ना थोडीशी चव वाढवण्यासाठी इथे 2 कांदे घेतलेले आहेत चिरून आणि ते कांदे आपण पिठामध्ये घालून घ्यायचे. तुम्ही छोटे कांदे असतील तर 3 कांदे घेऊ शकता, मोठे असतील तर 2 घ्यायचे. आणि जे आपण वाटण केलं होतं ते सुद्धा आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं असं व्यवस्थित पिठाला मिक्स करून घ्यायचं हलक्याशा हाताने. आता तेल ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं असेल तर घालू शकता, पण चव देण्यासाठी किंवा मस्त मऊ होण्यासाठी तुम्ही तेलाचा वापर इथे करू शकता. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये जे वाटणाचं होतं ना तेच पाणी इथे घेतलेलं आहे आणि थोडं थोडंसं पाणी करून आपल्याला हे पीठ पातळच मळून घ्यायचं आहे. जास्तीचं आपल्याला हे पीठ घट्ट मळायचं नाही आहे, कारण हे आपण हातानेच पराठे थापणार आहोत. कुठेही लाटण्याचा वगैरे वापर आपण इथे करणार नाही. असं छान असं हे पराठे 5-1 मिनटं हे पीठ असंच ठेवलं होतं. जास्ती भिजवायची वगैरे अजिबात याला गरज वगैरे नाही आहे. तर तुमच्याकडे टाईम असेल तर तुम्ही 10 ते 15 मिनटंसुद्धा ठेवू शकता. आणि हे पिठाचा एक गोळा तयार करून घ्यायचा. इथे कापड घेतलेलं आहे मग असं तुम्ही जे आपली तेलाची पिशवी असते ना त्याचासुद्धा इथे वापर करू शकता, पण म्हणजे कॉटनच्या कपड्यावर पण छान असं थापलं जातं. आता हे थापत असताना ना आपल्या हाताला चिकटतं, त्यासाठी आपण इथे हाताला पाणी किंवा तेलाचा वापर करायचा. शक्यतो करून पाण्याचा वापर करा, म्हणजे तेलाचा नको. आणि व्यवस्थित आता याला अधूनमधून होल पाडून घ्यायचे, जेणेकरून ह्याच्या आतून बाहेरून पराठा व्यवस्थित भाजला जाईल. यासाठी तुम्ही जास्तीचे होल करू शकता किंवा असे काहीतरीच करू शकता, मुलांना खाताना छान वाटेल असं. मस्त असं याला तेल लावून घ्यायचं आणि मस्त हा पराठा इथे आपल्याला, तुम्ही याला आता इकडे पराठा थालीपीठं असं बोलतात, पण आमच्या गावाकडे तर याला धपाटे असे बोलतात. खरं सांगायचं तुम्हाला खूप चवीला छान लागते. आई पहिले खूप मस्त बनवायची. आणि अशा पद्धतीचे हे पराठा 1 ते 1.5 मिनिटाच्या लगेच ह्याला परतवायला जायचं नाही आहे. वरून थोडंसं तेल घालायचं आणि मस्त हा पराठा भाजू शकतो आपण. आणि व्यवस्थित खरपूस असा भाजायचा पराठा. बघू शकता किती छान असा हा पराठा भाजला गेलेला आहे. आणि आतून हे ते होल गेलेत ना, त्याच्यामुळे व्यवस्थित दोन्ही साईडने हा पराठा आपल्याला अशा पद्धतीने भाजून घ्यायचा. जितका पराठा छान भाजेल ना तितका चवीला छान लागतो. तर कशी वाटली ही पूर्ण रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.